तिसरी बौद्ध धर्म परिषद जी इसवी सन पूर्व दोनशे एक्कावन्नमध्ये सम्राट अशोकाच्या काळामध्ये पाटलीपुत्र येथे अशोकाराम विहार किंवा ज्याला कुकुटाराम विहार देखील म्हणतात या ठिकाणी ती भरली होती. जिचे अध्यक्ष होते मोगलीपुत्त तिस्स. ही बौद्ध धर्म परिषद भरवण्याच्या मागची पार्श्वभूमी अशी होती की अनेक वर्ष झाले सम्राट अशोकाच्या काळामध्ये विनयाचं जे काही पालन आहे त्याच्यामध्ये प्रचंड मतभेद असल्या कारणास्तव जवळपास सात वर्ष उपोसथ नावाची जी काही परंपरा होती विनयपिटकामध्ये सांगितलेली तिचं अशोकाराम विहारामध्ये पालनच होत नव्हतं. मग अशोकाने आपल्या एका अमात्याला त्या ठिकाणी पाठवलं, परंतु त्या अमात्याने बलपूर्वक उपोसथचं पालन करून घेण्याच्या प्रयत्नामध्ये काही बौद्ध भिक्षूंचे मुंडके उडवले आणि मग या प्रकरणामुळे ते प्रकरण खूप तापल्या कारणास्तव अशोकाचा भाऊ की ज्याचं नाव विताशोक होतं, की ज्याला तिस्स म्हणून देखील ओळखलं जातं, त्याने मध्यस्थी करून हे प्रकरण शांत केलं. परंतु आता ह्या मतभेदांना मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या मतभेदांना आवरण्यासाठी अशोकाने अहोयंग पर्वतावरती सिग्गव यांचे जे शिष्य होते मोगलीपुत्त त्यांना बोलवलं. गंगाजलामध्ये उभं राहून म्हणजे गंगेच्या पात्रात उभं राहून त्यांना नावेतनं उतरवलं. मग त्यांनी धरणीकंप नावाचा एक चमत्कार करून दाखवला असं म्हणतात. परंतु मुख्यतः त्यांनी अशोकाला सांगितलं की मन जर शुद्ध असेल, सदोष नसेल तर कर्म जे आहे ते सदोष होऊ शकत नाही. म्हणजे तन डोंगा परी मन नोहे डोंगा काय बुरलासी वरलिया रंगा, जसं आपले संत सांगतात त्या पद्धतीने. म्हणजे अशोकाला सांगितलं की तुला त्या भिक्षूंच्या हत्येचं पातक तुझ्यावरती लागणार नाही, कारण तुझं मन सदोष नव्हतं. मग आता बौद्ध धर्म परिषद भरली. या धर्म परिषदेमध्ये संघभेद करणाऱ्या सर्व साधूंना, अशा जवळपास साठ हजार साधूंना निष्कासित केलं गेलं. आणि अशोकाने अत्यंत कडक शब्दामध्ये ही वॉर्निंग दिली की जो कोणी संघभेद करेल अशा साधूला श्वेतवस्त्र परिधान करून अशा ठिकाणी राहायला पाठवून दिलं जाईल की जे ठिकाण त्याच्यासाठी राहण्याकरता अयोग्य असेल. याच बौद्ध धर्म परिषदेमध्ये जवळपास नऊ ठिकाणी बौद्ध धर्माच्या प्रचारकांना पाठवण्यात आलं. या धर्म परिषदेमध्ये स्थावीरवाद्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये बोलबाला होता, कारण की स्वतः अशोक आणि मोगलीपुत्त तिस्स हे स्थावीरवादी होते किंवा थेरवादी होते. आणि संघभेद जो होत होता तो अशोकाराम विहारामध्ये की जे महासंघिक पंथाचं हेडक्वार्टर होतं, प्रमुख केंद्र होतं, त्याच्यात होत होता. म्हणून त्याच्यावर उपाय म्हणून या ही बौद्ध धर्म परिषद भरवली गेली होती. या व्यतिरिक्त अशोकाने जे मुख्य आठ ठिकाणी ज्यांना Buddha आंचे शारीरिक स्तूप जे बांधले गेले होते की ज्याच्यामध्ये Buddha आंच्या शरीराचे अवशेष ठेवले गेलेले होते, म्हणून त्यांना शारीरिक स्तूप म्हणतात. पारिभौगिक म्हणजे Buddha आंनी वापरलेल्या वस्तूंवर आधारित स्तूप. तर जे काही शारीरिक आठ स्तूप होते या आठ पैकी सात ठिकाणांवरनं Buddha आंचे शारीरिक अवशेष त्याने पुन्हा एकदा ते खोदून बाहेर काढलेत आणि त्यावर आधारित चौऱ्याऐंशी हजार स्तूपांची निर्मिती केली. हा आकडा अतिशयोक्तीपूर्ण जरी असला तरी त्याविषयीचे उल्लेख आढळतात की चौऱ्याऐंशी असा उल्लेख आढळतो की चौऱ्याऐंशी हजार स्तूपांची निर्मिती केली. परंतु तिच्या आठव्या ठिकाणी ज्याला रामग्रामाचे जे कोलिये होते त्या ठिकाणी नागांच्या विरोधामुळे अशोकाला त्या ठिकाणचे शारीरिक अवशेष काही प्राप्त करता आले नाही. तर सात ठिकाणावरचे त्यांनी प्राप्त केले आणि त्याच्यावर आधारित चौऱ्याऐंशी हजार स्तूपांची निर्मिती केली. तर मुख्यतः ही तिसरी बौद्ध धर्म परिषद ही संघांमधला विनयामधला भेद टाळण्याकरता ती भरली होती. या बौद्ध धर्म परिषदेमध्ये मोगलीपुत्त तिस्स यांनी कथावत्तूची निर्मिती केली आणि कथावत्तू हा एक पार्ट होता ज्याचा त्या अभिधम्म पिटकाची म्हणजे धम्माविषयीची माहिती सांगणारं जे तिसरं एक पिटक होतं त्याची निर्मिती ही तिसऱ्या बौद्ध धर्म परिषदेमध्ये केली गेली, जे या तिसऱ्या बौद्ध धर्म परिषदेचं सर्वात मोठं.